News Marathi twenty four by सेव्हनच्या माध्यमातून. तर पाहायला विसरू नका Awaz Jantecha, रोज रात्री आठ वाजता फक्त news Marathi twenty four by seven वर.
ह्या संदर्भात कालच जो जखमी शेतकरी होता त्याच्या कुटुंबियांची आम्ही भेट घेतली. पुढच्या उपचारासाठी त्याला गोव्यामध्ये हलवलेलं होतं. खरं तर तीस जून ही तारीख महाराष्ट्र सरकारनं दिलेली होती की ज्या ठिकाणी हत्ती त्रास करत आहेत तिथल्या हत्तीला त्या ठिकाणी उचलून जंगली अधिवासामध्ये आम्ही सोडणार आहोत. मात्र तीस जून गेला, तीस जुलै गेला, मात्र अजूनही कुठल्याही प्रकारची हालचाल या ठिकाणी केली जात नाही. दोडामार्ग तालुक्यातील जवळपास ऐंशी टक्के गावं ही हत्तीबाधित झालेली आहेत, खूपच त्रस्त आहेत. मात्र ह्या सरकारला कुठचेही सोयरसुख ह्या ठिकाणी शेतकऱ्याबद्दल नाही आहे. शेतकऱ्यांचा आक्रोश आहे की जर तुम्ही हत्ती हटाव करू शकत नसाल तर देण्यात येणारी तुटपुंजी जी नुकसान भरपाई आहे ती तरी नुकसान भरपाई द्यावी. त्याचबरोबर त्या ठिकाणी हत्ती हटावसाठी जो आकारी वर्ग आहे तो सुद्धा आकारी वर्ग ह्या ठिकाणी वाढवण्यात यावा, नाहीतर सणासुदीच्या दिवसामध्ये सुद्धा ह्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी होऊ शकते. वित्तहानी तर शेतकऱ्यांची होतच आहे, मात्र जीवितहानी जर टाळायची असेल तर मात्र ह्या ठिकाणी हाकारी वर्ग वाढवला पाहिजे. आणि ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचं कर्ज काढून जी फार मोठी शेती केलेली आहे त्या शेतीसाठी वाढीव नुकसान भरपाई दिली पाहिजे, अशा प्रकारचा आक्रोश जनतेचा आहे.
मरा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांनी सुरुवातीपासून अतिशय संयमाची भूमिका घेतलेली आहे. संविधानिकरित्या कायद्याच्या चौकटीतली आंदोलनं केलेली आहेत. जर अखंड मराठा समाजावर होणाऱ्या अन्यायाची वाच्यता करण्यासाठी आम्ही मराठा समाज बांधव आणि माता भगिनी आमचं आरक्षण मागण्यासाठी आम्हाला मुंबईला जायचा अधिकार आहे. घटनेच्या तरतुदीमध्ये आहे की जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर शासन दरबारी लोकशाहीचे राजे जे असतात त्या लोकशाहीच्या राजाला आमच्या न्यायाची वाच्यता करणं आमचं कर्तव्य आहे. आम्ही त्याच्यासाठी शांततेत जाणार, शांततेत येणार. जर आमचा संघर्ष तुम्हाला देखवतच नसेल आणि मराठा समाजाची ही होणारी पिळवणूक तुम्हाला थांबवायची नसेल तर मराठा सुद्धा त्या गोष्टीला सक्षम आहे.
मी भगवान किसन ताकमोगे बोलतोय. ही जो परिसर आहे बस्सी परग्याचा, बोरामणीवरनं वडा आलेला पूर्ण जो पाठीमाग आहे शेतात पाणी घुसलेलं आहे. हाईटला पाणी पाच फूट जात आहे रस्त्यावरून आणि पाठीमागं सोयाबीन, उडीद वगैरे पूर्ण पाण्याखाली आहे. तरी कृषी मंत्र्यांनी तात्काळ आदेश देऊन पंचनाम्याचे आदेश द्यावे ही नम्र विनंती आहे.
मागच्या या टायमाला पण असंच अं, भावावर हल्ला करायचा होता, पण त्यांनी माझ्यावर हल्ला केला, मी मध्ये आलो वाचवायला. ते त्यांचं टार्गेटच होता हे करायचं.
नक्की कशा प्रकारे हल्ला केला होता तुमच्यावर?
गोळीबार केला होता. या आरोपीच्या नावावर आतापर्यंत सहा गुन्हे असतील फायरिंगचे. त्या आरोपीला साधं तडीपार करू शकत नाही प्रशासन. मोका तर जाऊ द्या, तो मोकाचाच आरोपी आहे. मागे पण मी गृहमंत्र्याला पण निवेदन दिलं होतं, मुख्यमंत्र्यांना पण निवेदन दिलं होतं का या आरोपीवर कारवाई करा, कोणीच दखल घेतली नाही. आज दखल घेतली असती तर आज हा प्रकार झाला नसता. तो एक प्रकारची कंपनी चालवतो.
एक कंपनी आहे त्याची, म्हात्रे कंपनी, ती चालवतो, पोरांना जमा करतो आणि कोणच्यावर पण खंडणी मागायला जाणार, पैसे मागायला जाणार, खडी मशीनवाल्यांकडे हप्ता घेणार, हेच कामं करणार.
काय मागणी करणार?
आम्हाला सीसीटीव्ही फुटेज पाहिजे आणि ज्यांनी माझ्या भावांना निर्घृणपणे हत्या केली दोघांची, दोघे माझे भाऊ आहेत, त्यांचे ते गुन्हेगार फिरतात, त्यांना फाशीची शिक्षा द्यावी आणि आता आमच्या समोर हजर करावं, तर आम्ही आमच्या भावाला घरी नेऊ, नाही तर आम्ही इथंच राहणार, बॉडी घेणार नाही आम्ही हातात.
परशुराम केरबा जाधव, राहणार वटफळी, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड, सर्वे नंबर सतरा. या शेतीमध्ये मी तीन बॅग सोयाबीन पेरलेला आहे. एकाच दिवशी पेर या जातीची आणि या जातीची झालेली आहे. यानं शेंग धरली, यानं शेंग धरली नाही. हे होय जात मालविका आणि हे होय ते हे दुसरी कोणती होय की. तर याच्यामुळं आता याला काहीच आलं नाही. याच्यामुळं आमच्या गव्हर्मेंटनं म्हणा कंपनीनं आमची दखल घ्यावं शेतकऱ्याची, हे नम्र विनंती. नाही तर आमच्यावर आता उपासमारीची वेळ आलेली आहे. तेच सांगून आम्ही गव्हर्मेंटच्या वतीनं पंचनामा करून आमची आम्हाला भरपाई द्यावं हे नाही गव्हर्मेंटकडं आमची विनंती करतो.
खरं तर माहिती आहे का, अखंड महाराष्ट्रातील जेवढे पुरुष आहेत तेवढ्याच महिलासुद्धा आज दादांच्या संघर्षामध्ये सामील आहेत आणि महिलांची संख्यासुद्धा आधीच्यापेक्षा दहा पटीने वाढलेली आहे. आणि फक्त पुरुषच नाही तर म्हणजे वयोवृद्धसुद्धा यावेळेस निघणार आहेत. खरं तर माहिती आहे का, सरकारने हलक्यात नाहीच घ्यायला पाहिजे की मराठ्यांचं म्हणजे मराठे कमी येणार आहेत का, कमी झाले कमी झाले आहेत का. आणि महिलासुद्धा असंख्य संख्येने तिथे दिसणार आहेत आणि महिलांचंसुद्धा दादांना कवच असणार आहे.
महिलांचा कोच म्हणजे नेमकं कसा असतो?
महिलांचं कवच म्हणजे मागच्या वेळी जसं महिलांचं प्रोटेक्शन होतं दादाला, दादासोबत चालण्यासाठी, तसं यावेळीसुद्धा जेव्हा दादा वाशीमध्ये जाऊन पोहोचतील त्यावेळी तिथं महिलांचंसुद्धा असंख्य महिला तिथं असतील की त्यामध्ये दादा दिसणार आहेत.
मी उमेश लीलाधर तांगडी, प्रफुल्ल जनार्दन तांगडी आणि आम्ही एकत्र कुटुंब घरामध्ये राहतो. काल सुमारे आठच्या सुमारास मी भिवंडीवरनं आलो. घरी आल्यानंतर मी जेवण करून झोपलो होतो. अकरा सव्वा अकराच्या सुमारास धीरज रोहिदास तांगडी हा हा माणूस आमच्या घरी येऊन सांगायला लागला की प्रफुल्ल शेखवर ऑफिससमोर सुरे आणि तलवारी यांनी मार मारामारी करायला लावले. हे ऐकून मी लगेचच त्यांच्या गाडीमध्ये बसून ऑफिसजवळ गेलो. ऑफिसजवळ गेलो असता ऑफिसच्या समोर टाटा सफारी नावाची गाडी उभी होती. तिच्या बाजूला तेजस मिन्नाथ तांगडी हा जखमी अवस्थेत पडला होता. त्याला मी हिलवण्याचा प्रयत्न केला पण त्यांची काही प्रतिक्रिया आली नाही. त्याच्यानंतर लगेचच मी माझा भाऊ प्रफुल्ल जनार्दन तांगडी याला शोधत असताना प्रफुल्ल जनार्दन तांगडी शे ऑफिसच्या शेजारील योगेश मुकुंद तांगडी याच्या घरा घराशेजारील रस्त्यालगत गवतामध्ये सापडला. त्याच्यानंतर त्याला उचलण्याचा प्रयत्न केला, त्याची काही प्रतिक्रिया आली नाही. त्याच्यानंतर आम्ही माझे घरचे घरचे मेंबर आणि माझे मित्र लोक घेऊन गाडीमध्ये अंजूर फाटा येथील स्पेक्ट्रम हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी घेऊन आलो. उपचारा डॉक्टरांनी तपासून त्यांना तेजस मीरनाथ तांगडी आणि माझा भाऊ प्रफुल्ल जनार्दन तांगडी यांना मृत घोषित केले. या
नक्की तुमचा आरोप कोणावर आहे?
नक्की माझा आरोप विकी विकी भरत म्हात्रे, मेन आरोपी विकी भरत म्हात्रे याने अगोदर सुद्धा माझ्या भावावर फायरिंग केली होती. त्याच्यातून त्याला न लागता माझ्या चुलत दुसऱ्या चुलत भावाला फायरिंग झाली होती. त्याच्यामध्ये तो साठ दिवस हॉस्पिटल ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. त्याच्यानंतर आपल्या तालुका पोलीस स्टेशनमधून त्याला मोक्याचा प्रस्ताव पाठवला होता. नंतर बा विद्यमान खासदार त्यांच्या पैशाच्या आणि वर्चस्वाच्या याने पोलीस यंत्रणेवर दबाव आणून मोक्याचा प्रस्ताव रिजेक्ट केला. त्याच्यानंतर वारंवार हा गुन्हे विकी भरत म्हात्रे याच्यावर Waliv police station, taluka police station, Naigaon police station इतर ठिकाणी रिव्हॉल्व्हरचे आर्म्स ऍक्टचे गुन्हे दाखल आहेत. तीनशे सात सारखे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत, चार पाच गुन्हे दाखल आहेत, तरी सुद्धा त्याला मोक्या अंतर्गत कारवाई होत नाही. आता सुद्धा तालुका पोलीस स्टेशनवरून आपला प्रस्ताव गेलेला आहे मोक्याचा, पण सुरेश बाल्या म्हात्रे यांचं वर्चस्व असल्या कारणाने आणि त्यांची त्याला फूस असल्यामुळे हा सराईत गुन्हेगार वाटेल ते करतो. आणि याला साथ विजय एकनाथ मुकादम, जितेश मधुसूदन गवली, रवींद्र एकनाथ मुकादम आणि सुनील सुभाष भोईर या पाच जणांच्या पाच जणांनी कट कारस्थान रचून आणि विकी भरत म्हात्रे याचे दुसरे साथीदार यांच्या यांना संगनमत करून कट कारस्थान करून माझ्या भावाची निर्घृण दुहेरी हत्याकांड खार्डीमध्ये काल रात्री घडवलेला आहे.
आम्ही सर्व जळगाव जामोद भागातील आदिवासी बांधव आज या ठिकाणी सी ओ साहेबांकडे आलो होतो. आमच्या दोन मागण्या होत्या प्रामुख्याने. पहिली म्हणजे शिक्षक भिंगारा येथे शिक्षक नववी दहावीला शिक्षक नाही, ते शिक्षक आम्हाला तिथे देणे. दुसरी म्हणजे चाळीस टपरीला इमारतीची बांधकाम जी आहे ती रखडलेली काम आहे वर्षानुवर्षापासून, ती बांधकाम सुरू करावे आणि ठेकेदार याच्या आधी जो ठेकेदार होता त्याच्या ठाकरे म्हणून त्याच्यावर कारवाई कर कारवाई करावे. एवढे आमचे एवढ्या प्रामुख्याने दोन मागण्या होत्या. एक तशी सेम मागणी आमची भिंगारा गोमाळबद्दल सुद्धा होती की जिथे इमारत आणि शिक्षक आम्हाला मान्य करून द्यावे. आम्ही त्याचं निवेदन आणि आमचं ठिय्या आंदोलन आज सी ओ साहेबांच्या ऑफिस समोर होतं. त्यांना आम्ही लेखी स्वरूपात आमचं निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला शाश्वत ग्वाही दिलेली आहे की आम्ही अठ्ठावीस तारखेला आमचा येता दौरा तिथे करू आणि त्या ठिकाणी सगळी पाहणी करून काय येतोय तो निर्णय घेऊ. आणि जर याच्यानंतर सुद्धा आम्हाला फक्त आणि फक्त आश्वासनावर ठेवलं तर याच्यानंतरचं काय तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्हाला करायचं, काय पावलं उचलायचे ते आम्ही सर्वजण मिळून एकोणतीस तारखेला ठरवू.
आधीच्या वातावरण हेच चांगलं होतं. आधीच्या वातावरणापेक्षा आताचं वातावरण लय गढूळ झालेलं आहे. जसं राजनीती, गुंडागिरी.
म्हणजे आज लोक किती त्रासमध्ये राहतात आणि हे सर्व आपलं त्रास आहे पॉलिटिशियन लोकांसाठी, बाकी दुसरा काहीच नाहीये.
पूर्वी जी मुंबई होती त्याचा हिशोबाने आता काय तसं राहिलेलं नाही. सगळं सगळं
सरकार जिस तरह से सरकार को चलाना चाहिए उस तरह से सरकार नहीं चला पा रही है. इसमें ईमानदारी कहाँ दिखा रही है सरकार, आप ये बताइए.
सरकार तो अच्छी है, उससे कोई लेना देना नहीं है. हाँ.
तर news Marathi twenty four by सेव्हनच्या माध्यमातून तर पाहायला विसरू नका Awaz Jantecha, रोज रात्री आठ वाजता फक्त news Marathi twenty four by seven वर.